चंद्रपूर जिल्ह्याला पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात होते? पर्याय आहेत चांदा, गोंडवाना, नागपूर, विदर्भ. उत्तर आहे चांदा. चंद्रपूर येथील प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? पर्याय आहेत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान. उत्तर आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख उद्योग कोणता आहे? पर्याय आहेत लोखंड, माहिती तंत्रज्ञान, कोळसा आणि वीज उत्पादन, वस्त्रोद्योग. उत्तर आहे कोळसा आणि वीज उत्पादन. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या वन्य प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत हत्ती, सिंह, वाघ, मोर. उत्तर आहे वाघ. चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी थर्मल पॉवर स्टेशन आहे? पर्याय बल्लारपूर, चंद्रपूर, गडचांदूर, कोरपना. उत्तर आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्हा कोणत्या विभागात येतो? पर्याय आहेत नाशिक विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग. उत्तर आहे नागपूर विभाग.